मानखटावचे आमदार जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांनी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचा बॅनर फाडल्याचा आरोप करत त्या निषेधार्थ दहिवडीतील सिद्धनाथ मंदिरापासून ते तहसीलदार कार्यालयापर्यंत अभयसिंह जगताप यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी सहभाग होत निषेध व्यक्त केला. यावेळी प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, रणजित देशमुख उपस्थित होते.
या नालायक सरकारचं करायचं काय?
जय भवानी.
सर्वांनी पुढे यायचंय, पुढे यायचंय. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! महाविकास आघाडीचा जय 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 भवानी! राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नरवीर उमाजी नायकांचा, महाराणी अहिल्याबाई होळकरांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. अरे धिक्कार असो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.